नमस्कार, मी शीतल, शीतल किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण लहान मुलांना आवडणारं खाऊ बनवणार आहोत आणि ते म्हणजे शंकरपाळी. अगदी जिभेवर विरघळणारी आणि अगदी खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत, कारण सर्व साहित्य योग्य प्रमाणात घेतलं जाणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पहा. चला तर आपण आता
शंकरपाळ्या बनवण्यासाठी हा 8 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चांगला चाळणीतून चाळून घेतलेला आहे. हे 1.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. 2 टेबलस्पून वेलची पावडर आहे आणि 1 वाटी साजूक तूप आहे. गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवर हे पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये अर्धा वाटी पाणी आहे आणि आता हे 1 वाटी पाणी घालूया आणि याच्यामध्ये ही पिठी साखर घालूया. ही पिठी साखर घातल्यानंतर चमच्याने थोडी मिक्स करूया आणि हे मिक्स झाल्यानंतर त्याच्यात आपण तूप घालायचं. आता आपण ह्याच्यात हे तूप घालूया. पाण्याला आता उकळी आलेली आहे आणि सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता हे आपण पिठात घालून घेऊया. मैद्यामध्ये आपण ही वेलची पावडर घालून घेऊया आणि मैद्यामध्ये ही चांगली मिक्स करूया. अशी चांगल्या प्रकारे पहिल्यांदा सुक्या पिठामध्येच मिक्स करून घ्यायची आणि नंतर हे आपण जे मिश्रण केलेलं आहे पाण्याचं, पाणी, तूप आणि साखर, ते मैद्यामध्ये घालून घेऊया. हे पहा, शंकरपाळीसाठी चांगला डो तयार झालेला आहे आणि आता आपण याला थोडा वेळ ठेवायचं आणि नंतर शंकरपाळ्या करायला घ्यायच्या. ह्या डोला पहिल्यांदा 1.5 वाटी पाणी घेतलेलं, नंतर आणखीन थोडंसं पाणी लागलं. एकूण जवळजवळ 1.75 वाटी डो तयार करण्यासाठी पाणी लागतं. इथे कढईमध्ये मी मीडियम गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आता आपण शंकरपाळ्या तयार करूया. इथे कढईमध्ये मी शंकरपाळ्या तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. प्रथमतः मी एक पिठाचा गोळा घेतला आणि तो असा लाटण्याने गोल लाटून घेतला. याला आता आपण असं दोन्ही साईडने दुमडूया.
ह्या दोन्ही साईड दुमडून झाल्या की ही एक साईड व ही एक साईड आणि हे असं फोल्ड करून घेऊन हे जे पीठ आहे ते आपण असं आयताकृती लाटून घ्यायचं. हा डो जो असतो मैद्याचा तो घट्टसर बनवावा लागतो, त्याच्यामुळे शंकरपाळ्या चांगल्या बनतात. डो चांगल्यापैकी लाटून झालेला आहे. आता आपण हे चिरणं घेऊन आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण शंकरपाळ्या कट करूया. या पहा, अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा अशा उभ्या रेषा मारल्या आणि नंतर आडव्या रेषा अशा त्रिकोणी आकारामध्ये. या पहा, अशा प्रकारे शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा अशा उभ्या रेषा मारल्या आणि नंतर अशा आडव्या रेषा मारून अशा चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता आपण या फ्राय करूया. स्क्वेअर शेपमध्ये कापलेल्या शंकरपाळ्या आता आपण अशा तळत आहोत. मीडियमपेक्षा थोडासा जास्त गॅसची फ्लेम ठेवून आपण ह्या शंकरपाळ्या तळत आहोत. या शंकरपाळ्या चांगल्या अशा हलवत राहायच्या. त्या हलवल्यामुळे मध्ये मध्ये अशा हलवल्यामुळे सगळ्या बाजूनी चांगल्या प्रकारे भाजल्या जातात. आता आपल्या शंकरपाळ्या ह्या चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. थोडासा लाल रंग आला आणि या सगळ्या शंकरपाळ्या खाली बसल्या जातात तेव्हा या चांगल्या भाजल्या जातात की आपण ह्या आता काढून घेऊया.
मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने छान खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यातील एक शंकरपाळी मी तुम्हाला अशी मोडून दाखवते. ही बघा, अगदी खुसखुशीत झालेली आहे. ही बघा, खूप छान अशा खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. खूप छान अशा खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी जिभेवर ठेवतील अशा विरघळणाऱ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माझी शंकरपाळ्या तयार करण्याची पद्धत जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.